शेवगाव तालुक्यातील बोधेगाव इथं हॉटेल राकासमोर दिनांक 20 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजता एक इसम मृतावस्थेत आढळला होता. माहिती मिळताच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मृत व्यक्तीची ओळख कैलास काकासाहेब काकडे, वय 42, राहणार हातगाव अशी झाली. तपासात समोर आलं की मयत कैलास यास दारूचं व्यसन होतं आणि उसनवारीमुळं अलीकडेच त्याने अर्धा एकर शेती विकली होती. 19 जून रोजी पत्नी समवेत बोधेगाव इथं आलेल्या कैलासनं पत्नीला छत्रपती बँकेसमोर थांबण्यास सांगून बाथरूमला जातो म्हणत गेला आणि परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह रस्त्यालगत आढळला. सखोल तपास व गुप्त माहितीच्या आधारे संशयित सिद्धांत मंगेश गवारे, वय 23, राहणार बोधेगाव यास ताब्यात घेण्यात आलं. विचारपूशीनंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे व त्यांच्या पथकाने केले.